मनसे आणि भाजपा युती होईल अशा देखील गेल्या 8 दिवसापासून चर्चा सुरू आहे, त्याचे काय?
आनंदाची गोष्ट असेल. मनसे आणि भारतीय जनता पक्ष जर युती झाली तर आम्ही त्याचं स्वागतच करू, कारण मागच्या निवडणुकीतच आमची युती होईल असं बऱ्यापैकी चिन्ह वाटत होते, परंतु काही कारणास्तव ते झाले नाहीत आणि आम्ही एकटा लढलो, आमच्या ताकदीवर लढलो. भविष्यात देखील जर ते त्यांनी जर आम्ही एकत्र आलो तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला देखील होणार आहे. कारण विधानसभेत जर तुम्ही पाहाल तर अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकट्या लढल्याचा फायदा हा शिवसेनेला पण झाला आणि बीजेपीला पण झालेला आहे. सो बघूया नजीकच्या काळात कशा प्रकारचे निर्णय होतात.
आशिष शेलार असतील, मोहित कंबोज असतील आणि राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे आगी महापालिकेच्या निवडणुकीत.
त्यांनी आज भेट घेतली.
मला असं वाटतं की राजसाहेबांना भेटायला सर्वच नेते जातात, अनेक जण त्यांचे मित्र आहेत आणि महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे राजसाहेब ठाकरे. त्यामुळे आज आशिष शेलार मंत्री आहेत, मोहित कंबोज भेटायला गेले असतील, तर मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांना भेटायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यांच्याकडून महाराष्ट्रातल्या विविध विषयांवर त्यांची चर्चा झाली असेल. मला वाटतं हे नवीन नाही आहे, आशिष शेलार अनेक वेळा सन्माननीय राजसाहेबांना भेटायला गेलेले आहेत.
सर, पाहायला गेलं तर शिवसेनेकडनं देखील शिंदे गटांना बोललं जातं की मनसेमुळे देखील आमचे काही उमेदवार पडले. योगेश कदमांचं म्हणणं आहे की एकत्र यावं, मात्र त्यांनी आमच्या नेत्याबद्दल बोलू नये.
मला असं वाटतं की आता मागे जे झालं ते विसरून आम्हाला पुढे जायचं आहे. जर युतीसोबत जाता आलं तर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे मागचं आम्ही सगळं विसरलेलो आहे आणि नवीन सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्ष युतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर आली तर त्यांची देखील ताकद वाढणार आहे आणि आमची देखील ताकद वाढणार आहे.
मागील काळामध्ये ज्या आहेत त्या युती जी आहे ती एकनाथ शिंदेमुळे तुटली होती, त्याविषयी काय वाटतं? खरंच काय नेमकं कारण असं होतं?
मला वाटतं याच्या बाबतीत सन्मान हे या कुठल्याही बैठकीत आम्ही कोणी उपस्थित नव्हतो, त्यामुळे सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला या बाबतीत मेळावा घेतील आणि त्यावेळेला बोलतील त्यावेळेला ती भूमिका स्पष्ट असेल. त्यामुळे जर तरला आता उत्तर देणं ते मला योग्य वाटत नाही.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.